नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत F Y B एचा सेमिस्टर फर्स्ट पायाभूत कौशल्यांचा वर्तनाचा अभ्यास या विषयाचा <clears throat> lecture. आज आपण पाहतोय जीवन कौशल्यांचा अर्थ व महत्त्व. मानव हा सामाजिक प्राणी असल्यामुळे त्याच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या आव्हानांना सामोरे जावे लागते. दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्या, <clears throat> बदलत्या परिस्थिती, व्यावसायिक जबाबदाऱ्या आणि सामाजिक नातेसंबंध यांचा तोल सांभाळण्यासाठी काही विशिष्ट <coughs> कौशल्यांची आवश्यकता असते. या कौशल्यांना जीवन कौशल्य असे म्हणतात. जीवन कौशल्य ही केवळ शैक्षणिक प्रगतीपुरती मर्यादित नसून ती व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि सामाजिक व व्यावसायिक यशासाठी आवश्यक घटक मानले जातात. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी जीवन कौशल्यांची व्याख्या करताना असं म्हटलं आहे की त्या क्षमता ज्या व्यक्तीला जीवनातील मागण्या आणि आव्हानांना <clears throat> परिणामकारकरित्या सामोरं जाण्यास सक्षम करतात. जीवन कौशल्य म्हणजे व्यक्तीच्या मानसिक, बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक क्षमतांचा असा एकत्रित संच ज्यांच्या सहाय्याने <clears throat> तो व्यक्ती आपल्या दैनंदिन जीवनातील परिस्थितीचे योग्य आकलन करून निर्णय घेऊ शकतो, समस्या सोडवू शकतो, तणाव हाताळू शकतो आणि समाजाशी सुसंवादी संबंध प्रस्थापित करू शकतो. <clears throat> ही कौशल्य केवळ शालेय किंवा महाविद्यालयीन शिक्षणापुरती मर्यादित न राहता ती जीवनभर उपयोगी पडली पाहिजे. जीवन कौशल्य म्हणजे जगण्याची कला. व्यक्तीच्या म्हणजे तुमचा I Q असेल, तुमचा ई क्यू असेल, तुमचा एस क्यू असेल यांचा समतोल घडवतो. समस्या सोडवणे, तर्कशक्ती वापरणे, प्रभावी संवाद साधणे, भावना नियंत्रित ठेवणे, सहानुभूती दाखवणे यांसारखे. आता आपण जीवन कौशल्यांचे महत्त्व जाणून घेऊया. आता पहिलं आहे व्यक्तिमत्व विकासासाठी. जीवन कौशल्यामुळे व्यक्तीची आत्मजाणीव वाढते. तो स्वतःच्या ताकद व मर्यादा समजतो, आत्मविश्वास वाढवतो आणि स्वतःचे उद्दिष्ट ठरवून ती साध्य करण्यास सक्षम होतो. व्यक्तिमत्वाचे सर्वांगीण घडण या कौशल्यांच्या सहाय्याने घडते. शैक्षणिक आणि बौद्धिक प्रगतीसाठी दुसरा मुद्दा आहे आपला. विद्यार्थ्यांच्या म्हणजे विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम समजून घेण्यासाठी समस्या सोडवणे, सर्जनशील विचार करण्याची जीवनकौशल्य आवश्यक असतात. उदाहरण द्यायचं झालं तर गंभीर विचारशक्ती व सर्जनशीलता यांच्या सहाय्याने विद्यार्थी नवीन कल्पना मांडू शकतो. तिसरा मुद्दा आहे आपला व्यावसायिक जीवनात यशासाठी, म्हणजे व्यवसाय जीवनात यश कसं मिळवणं. कामाच्या ठिकाणी टीमवर्क करणं, संवाद कौशल्य साधणं, निर्णय क्षमता घेणं, नेतृत्व गुण निर्माण करणं या जीवन कौशल्यांचा वापर आवश्यक असतो. या म्हणजे ह्या सगळ्या गुणा गोष्टींसाठी आपल्याकडे जीवन कौशल्य असणं आवश्यक असतं. यामुळे व्यावसायिकांना कार्यक्षेत्रात यश मिळते आणि स्पर्धात्मक वातावरण टिकून राहते. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी जॉब करता त्या ठिकाणी तुमच्याकडे टीमवर्क तुम्हाला करता आली पाहिजे, संवाद कौशल्य साधता आलं पाहिजे, निर्णयक्षमता म्हणजे एखादी घटना घडली तर तत्काळ आपण काय निर्णय निर्णय लगेच घ्यायचे तिथे. <clears throat> पुन्हा नेतृत्व गुण म्हणजे समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करतायत, शैक्षणिक ठिकाणी घेऊया आपण, तर तुम्हाला एखादं काम सांगितलं तर ते काम तुम्ही एकट्यानेच न करता तुम्ही टीमने ते काम करा. नाहीतर कधी कधी काही ठिकाणी असं होतं, याला काम सांगितलं तोच करेल, तर हेवे दावे वगैरे असतात. आत स्वतःमध्ये अहंकार असतो, मीच हे करणार, मी ते करणार, मी हे करू शकतो. तर मग आपले जे सहकारी असतात त्यांच्यासोबत राहून वर्क करायचं, त्यांना घेऊन वर्क करायचं. हं, संवाद कौशल्य, एखाद्याला सतत तुच्छ लेखणं यापेक्षा त्याला सतत प्रेमाने वागून बोलून आपल्यामध्ये संवाद कौशल्य चांगलं ठेवून आपण कठीण परिस्थितीमध्ये आपण त्याची मदत घेऊन आणि कठीण परिस्थितीमध्ये त्याला आपण मदत करून, हं, याला टीमवर्क, संवाद कौशल्य, निर्णयक्षमता म्हणजे समजा आपण जिथे काम करतो तिथे आग लागली तर आपण काय निर्णय घेतला पाहिजे, म्हणजे कसं स ते कार्य व्यवस्थित हाताळलं पाहिजे, काय निर्णय घेतले पाहिजेत. नेतृत्व गुण, समजा कोण तुमच्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला तुमच्या त्या क्षेत्राला भेट देण्यासाठी कोण आलं तर तर आपल्या स्वतःमध्ये नेतृत्व गुण पाहिजे का त्या गोष्टीला आपण कसे सामोरं जाऊ शकतो. आलं लक्षामध्ये. अजून दुसरं जीवन कौशल्यांचा म्हणजे या सगळ्या जीवन कौशल्यांचा वापर करून आपण आपल्या कामाच्या ठिकाणांमध्ये चांगलं कार्य दाखवायचे. यामुळे काय होतं, व्यावसायिकांना कार्यक्षेत्रात यश मिळतं आणि स्पर्धात्मक वातावरण टिकून राहतं. नक्कीच आपलं कार्य जर उत्तम असेल तर आपल्याला पण तेवढीच तोड देण्यासाठी दुसरी टीम लगेच तयार होते. <clears throat> त्यामुळे काय होतं की ते क्षेत्र चांगलं नावारूपास येतं. चौथा मुद्दा आहे आपला सामाजिक नातेसंबंध सुधारण्यासाठी. जीवन कौशल्यांच्या मदतीने व्यक्ती आंतरवैयक्तिक संबंध टिकून नीट सांभाळू शकते. सहानुभूती, सहयोग, सकारात्मक दृष्टिकोन यामुळे समाजात सुसंवाद वाढतो. कुटुंब, मित्र, कार्यसंघ यांच्यातील नाते अधिक दृढ होतात. पाचवा मुद्दा आहे तणाव व्यवस्थापनासाठी. आधुनिक जीवनशैलीमुळे प्रत्येकाला तणावाचा सामना करावा लागतो. जीवन कौशल्ये व्यक्तीला तणावाची कारणे ओळखण्यास, भावना नियंत्रित ठेवण्यास आणि योग्य तंत्राचा वापर करून तणाव हाताळण्यास मदत करतात. यामुळे मानसिक स्वास्थ्य रोखले जाते. सहावा मुद्दा आहे आपला नैतिक आणि मूल्याधिष्ठित जीवनासाठी. जीवन कौशल्यांचा उपयोग केवळ कौशल्य विकासासाठीच नव्हे तर नैतिक निर्णय घेण्यासाठीही होतो. योग्य तेव्हा योग्य निर्णय घेणे, इतरांच्या हिताचा विचार करणे, समाजासाठी जबाबदार स्वीकारणे, <clears throat> समाजासाठी जबाबदारी स्वीकारणे ही मूल्याधिष्ठित ल जीवनाची काय आहेत लक्षणं आहेत.
आता वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनद्वारा ओळखले जाणारे जीवन कौशल्य. <clears throat> तर पहिला आहे स्वआकलन, म्हणजे स्वतःला ओळखलं पाहिजे. सहानुभूती, सर्जनशील विचार, गंभीर विचार, निर्णय घेणं आणि समस्या सोडवणं. तसेच प्रभावी संवाद, आंतरवैयक्तिक संबंध, तणाव हाताळणे, भावना नियंत्रित करणे हे आपले W T H W H one दहा महत्त्वाचे जीवनकौशल्य सांगितलेली आहेत. <clears throat> निष्कर्ष म्हणजे सारांश. अशा प्रकारे जीवन कौशल्य हे केवळ शिक्षणाचा किंवा करिअरचा भाग नसून संपूर्ण जीवनाचा पाया आहे. ती व्यक्तीला जीवनातील बदलत्या मागण्या, आव्हाने व तणावांना योग्य प्रकारे सामोरे जाण्यास सक्षम करतात. व्यक्तिगत, सामाजिक व व्यावसायिक पातळीवर संतुलन साधण्यासाठी आणि व्यक्तिमत्वाच्या सर्वांगीण विकासा विकासासाठी जीवन कौशल्य अनिवार्य आहेत. त्यामुळेच शिक्षण पद्धतीत व व्यक्तिमत्व विकासाच्या प्रक्रियेत जीवन कौशल्यांना विशेष स्थान आहे. जर पेपरमध्ये तुम्हाला असा प्रश्न आला तर तुम्ही इतकं छान पेपर लिहू शकता. पायाभूत कौशल्यांचा वर्तन अभ्यास यामध्ये जर तुम्हाला जीवन कौशल्याचा बद्दल काही प्रश्न विचारला, समजा अर्थ विचारला, महत्त्व विचारला, हां, त्यांचं कार्य कसं घडतं ते जर विचारलं तर सुरुवातीला तुम्हाला प्रस्तावना लिहायची आहे. अर्थ, जीवन कौशल्याचे महत्त्व, तर ते कुठलेही सात सहा सात मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे आणि त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, विश्लेषण करायचं आहे अशा पद्धतीने. आणि मग शेवटी सारांश, सरते शेवटी सारांश लिहिणंच लिहिणं आहे. कुठलाही प्रश्न पेपरमध्ये आपण जेव्हा पेपर लिहितो, हां, त्या पेपर लिहिल्यानंतर त्याचं सरते शेवटी सारांश लिहायचा. जसं प्रस्तावना जसं आपण लिहितो, प्रस्तावना आहे, व्याख्या आहे, अर्थ आहे, मुख्य मुद्दे आहेत, तर ते सगळं झाल्यानंतर त्या प्रश्नाला सारांश द्यायचं की थोडक्यात अशा प्रकारे आपणास वरील मुद्द्यांवरून अमुक अमुक मुद्दा स्पष्ट झाला. हां, तर ते काय स्पष्ट झाला बाबा, मग ते चार ओळींमध्ये आपल्याला लिहायचं आहे. धन्यवाद.